लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. मात्र या मतदान प्रक्रिया जी आहे ती गतिमान व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगर प्रशा जिल्हा प्रशासनाने एक ॲप डेव्हलप केला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हेच ते ॲप आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर पहिला असा जिल्हा आहे की ज्यांनी ही ॲप डेव्हलप केली आहे. या ॲपमधून मतदानाची टक्केवारी तात्काळ कळण्या म्हणजे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर कळेल प्रशासनाला. सोबतच कोणत्याही मतदान केंद्रावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल किंवा ई व्ही एम मशीनमध्ये काही तांत्रिक बिघाड आला असेल ते देखील तात्काळ कळणार आहे. माझ्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. सर, तुम्ही हा ॲप डेव्हलप केला आहे, नेमका हा कसा ॲप आहे आणि याचा वापर कसा केला जाणार आहे?
नमस्कार. औरंगाबाद जिल्ह्यातील मतदान प्रक्रियेवर रिपोर्टिंग करण्यासंदर्भात प्री पोल डे आणि पोल डे याची माहिती वेळेवर यावी आणि अचूक बिनचूक माहिती यावी याच्याकरिता आम्ही हा ॲप डेव्हलप केलेला आहे. हे वेब बेस्ड ॲप आहे. याचं नाव आम्ही P M S twenty four असं ठेवलेलं आहे. Poll monitoring system twenty four, twenty four for twenty twenty four also and twenty four for twenty four hours also. आता याच्यामध्ये आपण जी दर दोन तासाची आकडेवारी असते किंवा तत्पूर्वी बिफोर पोल स्टार्ट आम्हाला मॉकपोल करायचं असतं. मॉकपोल केल्याच्यानंतर मशीन क्लिअर करायची, त्याच्यानंतर पोल स्टार्ट, तर त्या त्यावेळेस आम्हाला त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. तर ही प्रक्रिया झाली की नाही याच्यासाठी आता आम्ही पूर्वी सेक्टर ऑफिसरवर निर्भर असायचो. आता प्रिसाइडिंग ऑफिसरनी या ॲपच्या माध्यमातून मॉकपोल झालं की त्यांनी क्लिक करायचं, एक बटन त्यांनी क्लिक केलं की इमिडिएटली आमच्याकडे तो रिपोर्ट रिफ्लेक्ट होणार. त्या सेकंदाला आम्हाला कळेल किती लोकांनी मॉकपोल केला, किती लोकांचं मॉकपोल शिल्लक आहे. सगळ्या लोकांचं मॉकपोल झाल्याच्या नंतर मग ई व्ही एम क्लिअर करायचे आहे. ई व्ही एम क्लिअर, त्याचा डेटा क्लिअर करायचा आणि ई व्ही एम सील करायची आहे आणि मग पोल स्टार्ट करायचे पहाटे सकाळी सात वाजता. ही सगळी प्रक्रिया जी आहे त्या त्या वेळेस व्हायला पाहिजे आणि त्यावेळेस नाही झालं तर आम्हाला त्याच्यावर मॉनिटरिंग करता यावं की काय नेमकं घडलेलं आहे, कशामुळे होत नाही, याच्यासाठी आम्ही हे ॲप बनवलेलं आहे. या ॲपच्या माध्यमातून आम्हाला इमिडिएटली त्या संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसरला इथून संपर्क करता येईल.
ओके.
त्याच्यासाठी आम्हाला इतरत्र कुठे जाण्याची गरज नाही. इथे आपण पाहताय स्क्रीनवर, इथे क्लिक केलं की तिथे कॉन्टॅक्ट्समध्ये प्रिसाइडिंग ऑफिसर, सेक्टर ऑफिसर, तिथले तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, त्याच्या खाली आपण अजून क्लिक केलं तर बी एल ओ, या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत. आम्ही इथूनच याला क्लिक केलं की इथूनच ॲपच्या माध्यमातूनच कॉन्टॅक्ट करू शकतो, कॉल करू शकतो. आणि आमची इथे आम्ही प्रत्येक असेंब्लीसाठी एक उपजिल्हाधिकारी आणि पाच पाच त्यांना सपोर्ट स्टाफ दिलेला आहे, ते मॉनिटर करतील आणि ही आकडेवारी वेळेवर येईल आणि बिनचूक येईल याची आपण खात्री करणार आहोत.
एखाद्या आपण बघितलं तर मागील दोन टप्प्यांमध्ये अनेक मतदान केंद्रावर कुठे हल्ला झाला, कुठे फोडण्याचा प्रयत्न, अशी काही घटना घडली किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण, ते तुम्हाला कसं कळणार आणि त्यासाठी काय?
अगदी बरोबर, फार छान प्रश्न आहे.
आम्ही प्रिसाइडिंग ऑफिसरला जो ॲप दिलेला आहे त्या ॲपच्या माध्यमातून त्यांना इमर्जन्सी रिपोर्टिंगची सुद्धा सुविधा आहे.
हं.
त्या इमर्जन्सी रिपोर्टिंगवर त्यांनी क्लिक करायची. चार प्रकारचे इमर्जन्सीज आम्ही दिलेले आहेत, E V M related, law and order, medical आणि नॅचरल डिझास्टर. जी कोणती इमर्जन्सी असेल त्यांनी फक्त त्याला क्लिक करायचं आणि आमच्या डॅशबोर्डवर ते मतदान केंद्र त्या कलरमध्ये येणार. आम्ही याला कलर दिलेला आहे, हे ऑरेंज कलरमध्ये आहे, रेड कलर, ब्लू आणि पर्पल कलर. हे आमच्या डॅशबोर्डवर दिसेल, ए आर ओला पण दिसेल आणि सेक्टर ऑफिसरला पण दिसेल की त्यांच्या त्या बूथवर काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि इमिडिएटली मग त्याची आपल्याला उपाययोजना करता येणार आहे.
सर, हे महाराष्ट्रातील पहिलंच ॲप आहे.
होय, माझ्या माहितीस
खूप कष्ट करावे लागले, कारण हे जर सक्सेस झालं तर याचं डेव्हलप महाराष्ट्रभर होऊ शकतो का?
निश्चित. मला वाटतं आमच्या मुख्य निवडणूक अधिकारी साहेबांनी येत्या विधानसभेला कदाचित हे महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी लागू होऊ शकतं. आता हे टेस्ट आहे, पायलट बेसिसवर आम्ही वापरतो याला. जर हे यशस्वी झालं तर निश्चितपणे कदाचित त्याचा वापर महाराष्ट्रावर होऊ शकतो.
वाढत्या टेक्नॉलॉजीचा वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला जातो आणि तोच वापर जो आहे तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने केला आहे. महाराष्ट्रातील हे पहिलं ॲप आहे आणि हे जर या निवडणुकीत यशस्वी झालं तर आगामी निवडणुकींमध्ये देखील या ॲपचा वापर राज्यभर केला जाऊ शकतो. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.